नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आणखीन एक व्हिडिओ बनवून म्हणजे आणखी व्हिडिओ बनवायचा म्हणजे vijay वडेट्टीवार, म्हणजे ह्या माणसानी ब्राह्मण द्वेष किती करावा याला काही सीमा नाही. वास्तविक vijay वडेट्टीवार कोण आहे? vijay वडेट्टीवार हा माणूस आहे की जो स्वतःच्या मुलीला तिकीट मिळवून देऊ शकत नाही. vijay वडेट्टीवार अशा पक्षातनं येतो की ज्यांच्यावर काय म्हणतात त्याला भ्रष्टाचाराची मालिका आहे. vijay वडेट्टीवार असा माणूस आहे की ज्याचा नेता आज काय म्हणतात त्याला जामिनावर फिरतोय. नेता आणखीन नेत्री त्याची ती म्हणजे सोनिया गांधी, राहुल गांधी हे जामिनावर फिरत आहेत आणि त्यांना अटक होऊ शकते आणि ते भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर असंख्य शृंखला आहे, मालिका आहेत त्यांच्यावर भ्रष्टाचाराच्या. vijay वडेट्टीवार असा माणूस आहे की vijay वडेट्टीवार जेव्हा 2019 साली काय म्हणतात त्याला उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेस हे मंत्री होते आणि त्यावेळेस मराठा समाजासाठी सारथी नावाचं जे काय म्हणतात त्याला ऑर्गनायझेशन आहे, जे गव्हर्नमेंटनी देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलं होतं मराठा समाजासाठी शाहू महाराजांच्या नावाने, त्याचे हे अध्यक्ष होते. आणि तिथे यांना जी वागणूक मिळाली म्हणजे कसं असतं की एखादा पैलवान असतो, त्याला बाहेर काढायचं असतं तर त्याला लाथाबुक्के काढून घालून बाहेर काढतात आणि एखादा साधा म्हणजे बावळट माणूस असतो त्याला टपल्या मारून, मुस्काडात मारून, त्याला टिंगल करून, त्याची टवाळकी करून त्याला हाकलून दिला जातो आणि तो काही करू शकत नाही. तसा हा vijay वडेट्टीवार. या vijay वडेट्टीवारला त्या सारथीमधनं असंच टपल्या मारून आणखीन ठोकून त्याला बाहेर काढलेलं आहे. हे यांचं कर्तृत्व काय, तर फक्त जी हुजूर करणं त्या भ्रष्टाचारी नेत्यांना. ह्या vijay वडेट्टीवारांना महाराष्ट्राचं साधं अध्यक्षसुद्धा बनवलं नाही. जेव्हा हे विरोधी पक्ष नेते होते तेव्हा यांच्याच पक्षातली लोकं यांना ऐकायची नाहीत, म्हणजे यांना मोजायचीसुद्धा नाहीत. आज हे vijay वडेट्टीवार म्हणजे हे उभे राहिले कुठे, म्हणजे महाराष्ट्रात कुठे दुसरीकडे उभे राहिले, त्यांच्या गाव चंद्रपूरचं मला माहिती नाही एवढी त्यांची, पण समजा पुणा मुंबईमध्ये कुठे कोपऱ्यावर उभे राहिले तर एखादा रिक्षावालासुद्धा यांना ओळखणार नाही. आणि हा vijay वडेट्टीवार माणूस आज नावं ठेवतोय लता mangeshkarला, mangeshkar कुटुंबियांना. काय यांचं योगदान काय? आता योगदान काय, तर त्यांनी ते mangeshkar hospital किंवा त्यांनी काय काय डोनेशन दिले याच्यावर बऱ्याच लोकांनी लेख लिहिलेले आहेत, आणखीन ते सांगितलेलं आहे. पण mangeshkar कुटुंब हे टोळी आहे, कारण हा स्वतः ह्या भ्रष्टाचाराच्या टोळीमधनं येतो आणि या भ्रष्टाचाराच्या टोळीमध्ये सुद्धा याला फार मोठं स्थान नाही आहे. काय याला फार मोठं स्थान नाही आहे भ्रष्टाचाराच्या टोळीमध्ये सुद्धा. तिथे सुद्धा ते कसं ते टपली मारणारे जे असतात त्याच्यातलंच त्याच प्रकारचं याची किंमत आहे तिथे. म्हणजे आज महाराष्ट्राच्या congressमध्ये समजा आज vijay वडेट्टीवारला उभं केलं तर त्याला मागून दुसऱ्या तिसऱ्या लाईनीमध्ये उभं करतील ते. म्हणजे आज जे सिनियर नेते आहेत पृथ्वीराज चव्हाण, त्याच्यानंतर म्हणजे हे पडलेले नेते आहेत बरं का, पृथ्वीराज चव्हाण आणि तो निवडून आलेला नेता आहे, पण पडलेले जे नेते आहेत पृथ्वीराज चव्हाण, त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात वगैरे, ही जी लोकं आहेत जी पडलेली आहेत यांनासुद्धा किंमत या vijay वडेट्टीवारपेक्षा जास्ती आहे. म्हणजे congressमध्ये हा vijay वडेट्टीवार कुठल्याही congress भवनला गेला मुंबईच्या किंवा पुण्याच्या वगैरे तर त्याला लोकं तिथे ओळखतीलच याची गॅरंटी नाही. आणि आले तर एक दोघं तिघं जणं पळत येतील आणखीन त्यांना किंवा vijay वडेट्टीवार. पण तेच आज आशा भोसले जगाच्या कोपऱ्यात कुठेही उभ्या राहिल्या तर किमान 100 लोकं त्यांच्या बाजूने उभे राहतील. हृदयनाथ mangeshkar कुठेही उभे राहिले तर त्यांना ओळखणारी लोकं आहेत आणि हे करणारी लोक, त्यांना मानणारा वर्ग आहे. लता mangeshkarबद्दल तर बोलायचंच नाही, त्या भारतरत्न होत्या. हा साधा चंद्रपूर रत्न पण नाही किंवा त्यांच्या कुठल्या गल्लीतला सुद्धा हा रत्न नसेल, कारण गल्लीतली लोकंही याला कितपत मानत असतील मला शंका आहे. अशा vijay वडेट्टीवारनी काय म्हणतात त्याला, त्या लता mangeshkarला नाव ठेवायची म्हणजे यांनी सुशील कुलकर्णींनी फार छान व्हिडिओ बनवलेला आहे याच्यावर. गान साम्राज्ञी लता mangeshkar कोकिळा यांच्यावर कोण आवाज करतंय तर vijay कावळा. हे माझ्यामते सुशील कुलकर्णींनी याच्यावर एक चांगला व्हिडिओ बनवलेला आहे. वडेट्टीवार, तुमचं वय काय, तुमचं वय हे उंची किती आणि तुम्ही कोणाला बोलतायत? तुम्ही आज त्यांना कोट्यावधी रुपयाचे डोनेशन मिळून त्यांनी ते हॉस्पिटल बांधलं. तुम्हाला तर कोणी एवढं डोनेशनसुद्धा देणार नाही. एखादी कचरा कुंडी बांधायला सुद्धा तुम्हाला कोणी डोनेशन देणार नाही वडेट्टीवारांना.
हेच vijay वडेट्टीवार परवा परमआदरणीय भिडे गुरुजींना कुत्रं चावल्यावर त्याच्यावर सुद्धा हे पिसाळल्यासारखे बोललेले. म्हणजे कुत्रं चावलं गुरुजींना आणि पिसाळल्यासारखं बोलले vijay वडेट्टीवार. भिडे गुरुजी कुठे, तुम्ही कुठे? म्हणजे भिडे गुरुजी वरती असतील तर तुम्ही पाताळातसुद्धा नाही. आज भिडे गुरुजींच्या त्या मोहिमा ज्या चालतात, या मोहिमांना किंवा त्यांची जी दौड चालते त्या दौडीला जेवढी लोकं उपस्थित राहून जेवढं ते करतात तेवढं तुमच्या साध्या आजपर्यंत सगळ्या रॅलीजला सुद्धा तेवढी लोकं आलेली नसतील. काय त्या vijay वडेट्टीवारांनी ह्या सगळ्या लोकांवर बोलण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हे नाही. कोण आहे vijay वडेट्टीवार की ज्यांना congressमध्ये किंमत नाही, जे शिवसेनेतनं इकडे आलेले आहेत, काय ज्यांना म्हणजे काय म्हणतात त्याला इंटिग्रिटी नावाचा प्रकार नाही. आता लता mangeshkarनी जे काही पैसे कमवले असतील त्यांच्या गाण्यावर, त्याच्या रॉयल्टीवर त्यांनी जो काही इन्कम टॅक्स भरला असेल, त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या गाण्यांमुळे जे पिक्चर चालले, जी गाणी चालली, इतर लोकांना पैसे मिळाले, म्हणजे डायरेक्टली इनडायरेक्टली भरपूर लोकांना लता mangeshkarनी अशा प्रकारे मदत केली आहे. vijay वडेट्टीवारनी काय केलं आहे? मुलीला तिकीट पाहिजे, ते सुद्धा त्यांना मिळवता आलं नाही. पुढच्या वेळी स्वतः तरी तिकीट मिळवतात की नाही शंका आहे मला. अशा vijay वडेट्टीवारांनी उगीच काव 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 किंवा कोल्हेकोई करू नये. काव काव किंवा कोल्हेकोई म्हणजे करणं हे अपशकून असतं. लता mangeshkar गाणं हे शकुनाचं गाते, कारण vijay वडेट्टीवारला हे करण्यासाठी शिळ्या भाकरीचा उष्टा तुकडा त्या भ्रष्टाचारी गांधी घराण्याने टाकला असेल म्हणून हे काव काव करायला लागले. त्यामुळे vijay वडेट्टीवारांनी बोलू नये, आम्हाला परत अशी बोलायची वेळ आणू नये. म्हणजे लता mangeshkar आणि भिडे गुरुजींची उंची ही अफलातून आहे. त्यामुळे तुमची कुठे त्यांच्या काय म्हणतात त्याला, ते ज्या शाळेत गेले ना त्या शाळेमध्ये तुमच्या गेटवर सुद्धा जायची तुमची पात्रता नाही. आज एवढंच सांगतो, धन्यवाद.